नमस्कार. तुम्हाला जर तुमची लाडकी बहीणची जर ई केवायसी बाकी आहे किंवा झालेली आहे हे तपासण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? सर्वात प्रथम तुम्ही घरी बसून तुमची ई केवायसी झाली आहे का नाही हे तपासण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला गुगलवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हे सर्च करून घ्यायचे आहे. सर्च केल्यानंतर तुमच्या सामने पेज ओपन होईल. असं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये लाभार्थी आधार क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर योच कॅप्चा म्हणजे योच जो नंबर इथे कॅप्चा दिसत आहे तोच कॅप्चा इथे टाकायचा आहे. त्यानंतर मी सहमत आहे या बटनावर क्लिक करायचे आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर ओ टी पी पाठवा या डब्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुमच्या सामने असं एक संदेश या आधार क्रमांकाची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. असा जर तुम्हाला जर एस एम एस आला, असा जर तुम्ही चेक केलं, त्या चेक केल्यानंतर तुम्हाला असा जर ऑरेंज कलरमध्ये या आधार कार्डची जी ई के व्ही केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असा एस एम एस आला तर समजून जायचं की तुमच्या ई केवायसी पूर्ण झालेली आहे. आणि.
आणि नाही झालेली असेल तर तुम्हाला असं एक पेज ओपन.